आज आम्ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं होतं की अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते आणि माजी अध्यक्ष खासदार राहुलगांधी यांनी दहा बारा दिवसापूर्वी निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये फार मोठ्या शंका व्यक्त केलेल्या आहेत. त्यांनी देशातल्या सगळ्याच भाषेतल्या पेपरमध्ये मुलाखत देऊन सांगितलं की खास करून महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसला निवडणुका झाल्या त्या निवडणुकींच्या मतदार यादीबाबत फार मोठी शंका त्यांना होती आणि त्या पूर्ण मुलाखतीमध्ये महाराष्ट्राचा विषय असल्यामुळे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्णय घेतला आहे की राहुलगांधी यांनी जी मागणी केली आहे की निवडणूक आयोगाकडनं त्यांना पाहिजे ती माहिती दिली जात नाही आहे, मतदार याद्या दिल्या जात नाही आहे, तर त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि निवडणूक आयोगाने जे काही एक म्हणजे लोकशाही राज्यांमध्ये निवडणुका ज्या अतिशय नॉन पार्शल झाल्या पाहिजे त्या न झाल्या म्हणून आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये एक चौदा जूनला मशाल मोर्चेचं आयोजन केलं आहे आणि त्याचं आयोजन आम्ही अमळनेरला करतो आहोत. कारण की अमळनेरमध्ये स्वातंत्र्याची फार मोठ्या चळवळी झाल्या आहेत, तिथे लीलाताईसारख्या क्रांतिकारी नेत्या होऊन गेल्या आहेत आणि साने गुरुजींची ती पवित्र भूमी असल्यामुळे तिथून या लढाईला सुरुवात करावी म्हणून अमळनेर येथे चौदा जूनला संध्याकाळी पाच वाजता आंबेडकर पुतळ्यापासून तर प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मशाल मोर्चेचं आयोजन जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तरी आमचं आव्हान राहील की जिल्ह्यातल्या सगळ्या काँग्रेसच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व सगळ्या सामान्य नागरिकांनी देशाची लोकशाही अडचणीत आली असल्यामुळे आणि सगळ्या निवडणूक आयोग सगळे नॉन पार्शल याचं पाय म्हणजे आपण उल्लंघन करून निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे चुकीचे प्रतिनिधी आज तिथे निवडून जात आहेत, या गोष्टीचा निषेध करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं अशा प्रकारचं आव्हान जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या नात्याने मी करीत आहे.